नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत मोरावळा. आता थंडीचे दिवस सुरू आहेत, आता बाजारात आवळे आलेले आहेत. तर मी पण ना आवळे आणलेले आहेत. मला ना एक किलोचा मोरावळा करायचा होता, पण मला तेवढे आवळे भेटले नाहीत. मी जिथं आणायला गेले तिथे आवळे खराब होते. मग मी निव निवडून निवडून जे चांगले चांगले आवळे होते ना ते पाव किलोच भरले, मग तेवढेच घेऊन आले. तिथं थोडेच आवळे राहिले होते, मी उशिरा गेलते ना त्यामुळे. तर मग मी पाव किलो आवळ्याचा मोरावळा तुम्हाला करून दाखवणार आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात करायचं असेल तर तुम्ही जेवढे आवळे घेतलेत ना तेवढी साखर घ्या, बाकीची कृती आहे तशी करा. फक्त आवळे आता माझे पाव किलो आवळे होते म्हणून मी पाव किलो साखर घेतलेली आहे. तर हे आवळे ना स्वच्छ धुवून कॉटनच्या कपड्यांनी पुसून घेतलेले आहेत. तर हे पाव किलो आवळे आहेत म्हणून त्याच्यासाठी मी पाव किलो साखर घेतलेली आहे. तर आता हे आवळे आहेत ना मी कुकरमध्ये उकडून घेणार आहे. तुम्हाला जर कुकरमध्ये उकडायचे नसले तर तुम्ही कढईत पाणी ठेवा, त्याच्यावर चाळण ठेवा आणि चाळणीत हे आवळे ठेवून त्याच्यावर झाकण टाकून एक पंधरा वीस मिनटं उकडून घेऊ शकता. पण मी कुकरमध्ये पाच मिनिट एक फुल गॅसवर दोन शिट्ट्या होऊन दिल्या, तुम्ही पाहू शकता, आणि बारीक गॅसवर एक पाच मिनटं ठेवलं तर मग आपले आवळे उकळून उकडून निघालेले आहेत. आता त्या वाफेचं पाणी पडले, ते पाणी आपल्याला घ्यायचं नाही, आवळे कोरडे करून करून घ्यायचेत. मग एक एक आवळा उचलते, एका ताटात ठेवते आणि कपड्याने पुसून ते कोरडे करते. तर मी फुल गॅसवर दोन शिट्ट्या केल्या आणि बारीक गॅसवर एक पाच मिनटं कुकर ठेवला होता आपला. नंतर कुकर बंद केला आणि आता आपलं आवळे मी कपड्याच्या साह्याने ते कोरडे करून घेत आहे. तर आता हे आवळे कोरडे केले की मग नंतर तुम्हाला दाखवते. तर आता हे आवळे हे आवळे ना उकडले ते कसे ओळखायचे, ते आपोआप त्याला अशा चिरा गेल्याने होत्या त्या वरच्या साईडनं. तर तुम्ही पाहू शकता अशा त्याला चिरलेवणी झालेला आहे. तर आपोआप ते हातात घेतले ना, थंड झालं हातात घेतलं की आपोआप त्याचे तुकडे पडतात. तर तुम्ही पाहू शकता आता मी त्याला कोरडं करून घेते आणि मी त्याचे काढून घेतलेत बिया बाजूला. जर तुम्हाला अशा अखंड आवळ्याचा मोरावळा करायचा असेल तर तुम्ही अखंड आवळे असेच घेऊ शकता, पण ते संपत नाहीत ना खायला नंतर, म्हणून मी त्याचे असे तुकडे करून घेणार आहे. तर आवळे असे हातात घेतले, थोडे दाबले की त्याचं बी आपोआप बाजूला निघतं आणि त्याचे आपोआप चार भाग होतात अशा अशा प्रकारे दाबले की. तर मग अशाच प्रकारे मी त्याचे तुकडे करून घेते आणि आता कढई गॅसवर एक स्टीलचं पातेलं ठेवते. आणि मोरावळा कधी पण ना स्टीलच्या भांड्यात करायचा, कारण जर तुम्ही असं लोखंडी भांडं पितळेचं भांडे घेतलं तर त्याला काळपट कलर येऊ शकतो, आवळा हा आंबट असतो ना त्याच्यामुळे. तर एकदा माझ्याकडून झालं होतं तसं म्हणून सांगते मी. तर मी ना सुरीने त्याचे असे तुकडे करायला गेलते तर ते काळपट कलर आलता. मी अशी आवळ्याची सुपारी करीत होते त्या टायमिंगला, तसं त्या सुपारीलाच कलर काळपट आलता, म्हणून असं कधीच त्याला धा दुसऱ्या धातू काही लावायचा नाही, हातानेच त्याचे तुकडे पण करायचे. तर आता ना असे आपले तुकडे थंड करून घेतलेत मी थोडे एक दहा पाच दहा मिनटं. आणि आता स्टीलचं पातेलं घेते, माझ्याकडे स्टीलची कढई नसल्यामुळं मी स्टीलचं पातेलं घेत आहे. आणि त्याच्यात आता हे आवळ्याच्या फोडी टाकते आणि ते साखर पण टाकते. आणि गॅस ना बारीक गॅस ठेवायचा, अजिबात गॅस मोठा करायचा नाही कसलाच, बारीक गॅसवरच आपला हा आवळा करू मोरावळा करायचा. तर आता ह्याला वेळ भरपूर लागतो. आता हे पाव किलो जरी असलं तरी चाळीस मिनटं लागते आपल्याला हे मोरावळा तयार होण्यासाठी सुरुवातीपासून. तर मी घड्याळ लावून ठेवलेलं होतं, मी तुम्हाला दा सांगते थोड्या थोड्या वेळेला. आता हे सुरुवातीला मी आता बारीक गॅसवर ह्याला हलवून घेते आणि एक सात मिनिटांनी तुम्ही पाहू शकता सात मिनिट लागली ती साखर साखर अशी साखरेचं पाणी तयार व्हायला सात मिनिट लागले. आता या या टायमिंगला तर सात मिनिट झाली होती सुरुवातीपासून. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे. आणि आता ना मला दुसरं काम होतं म्हणून मी तुम्हाला आणखीन दाखवू शकले नाही. आणखीन एक अकरा मिनिटांनी एकदा दाखवते तुम्हाला, पण नंतर मी दुसऱ्या कामात गुंतल्यामुळे आता हे अकरा मिनिट झालेले आहे. अकरा मिनिटांनी साखरेचं पाणी तयार झालेलं आहे. तर आता इथून पुढं मी तुम्हाला दाखवू शकले नाही, मला दुसरं पण काम होतं, त्यामुळे मी आता डायरेक्ट तुम्हाला आपला आवळा तयार झाल्यासच दाखवते. एक चाळीस मिनिटांनी बरोबर आपला मोरावळा तयार झाला आहे. तर सुरुवातीला आपल्या आवळ्याचा कलर तुम्ही पाहू शकता, आता पिवळसर होता ना आता लालसर कलर झालेला आहे. तर आपला मोरावळा तयार झाला असं कसा ओळखायचा, आवळ्याला कलर आला असा लालसर की आपला मोरावळा तयार झाला असं ओळखायचा. आणि बरोबर सुरुवातीपासून मला चाळीस मिनिट लागले आपला मोरावळा तयार व्हायला. आता मी गॅस बंद करते. आता तुम्ही पाहू शकता आपला पाकसुद्धा असा लालसर दिसते. तुम्हाला आता हे पातळ वाटत असेल पण हे गरम आहे म्हणून पातळ वाटते. आणि की वीसच मिनिटांनी मी थंड करून तुम्हाला दाखवते. वीस मिनिटात हा पाक आपला घट्ट होते थंड झाल्यानंतर. सुरुवातीला जर तुम्हाला पातळ वाटला तरी ह्याच्यापेक्षा जास्त तुम्ही आटवू नका, नाहीतर मग ते खूप घट्ट चिकट चिकट होतो नंतर मोरावळा आपला आणि त्या आवळ्यामध्ये पाक आपला जात नाही. तुम्ही पाहू शकता बरोबर वीस मिनिटा मिनिट मी थंड होऊन दिलं आणि वीस मिनिटांनी तुम्ही पाहू शकता आपला परफेक्ट मोरावळा तयार झालेला आहे. जर आपण आणखीन किती पातळ दिसत होतो तुम्ही पाहू शकता, गरम असताना आता थंड झाल्यास ते व्यवस्थित झालेलं आहे, आपल्याला हवं तसं. आणि जर आपण आणखीन जास्त ते आटीत बसलं असतं तर ते आपल्या आवळ्यामध्ये आपला पाक मुरला नसता आणि कच्चा ठेवला तर आपला आवळा वर्षभर टिकत नाही, त्याला बुरशी येते नंतर. आणि थंड झाला आपला आवळा की या बरणीत भरून ठेवायचा. तर आता थंड झाला आहे, एक वीस मिनटंच झाले तर पण थंड झाला आहे आवळा. वाटलंच तर मी आता भरणीत ओतून झाकण लावीत नाही, एक अर्धा तास ब झाकण उघडंच ठेवून बरणी उघडीच ठेवते बिना झाकणाची, म्हणजे असं जर काही उष्णता असली तर ती बाहेर जावी म्हणून. म्हणजे आपला मोरावळा एक वर्षभर टिकतो. तर मी आता याच्यात भरणीत काढून घेते. आणि जर तुम्ही जास्त प्रमाणात जर मोरावळा केला तर मोठ्या काचेच्या भरणीतच ठेवायचा, म्हणजे तो चांगला राहतो. एक मोठ्या भरणीत भरून ठेवू शकता आणि तुम्हाला लागेल तसं छोट्या छोट्या भरणीत काढून घेऊ शकता. तर आता ही माझा पाव किलो आवळ्याचा आता हा अर्धा किलो मोरावळा तयार झाला आहे. साखर पाव किलो आणि आवळा पाव किलो होता, मग दोन्ही मिळून अर्धा किलो आपला हा मोरावळा तयार झालेला आहे. तर मी आणखीन ग गुळाचा पण तुम्हाला करून दाखवेल आवळे भेटल्यानंतर मला आणखीन. तर मी अशाच प्रकारे आता हा झाकण लावीत नाही, असंच उघडे ठेवते भरणी, म्हणजे ते आपलं त्यातलं जर काही ओलावा असेल तर तो बाहेर निघेल. तर मग कसा वाटला तुम्हाला माझा मोरावळा ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा.